बघा मित्रांनो, आपण तुकाराम महाराजांचा एक अभंग बघणार आहोत. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार, ज्याच्या अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तुका म्हणे जाण, व्हावे लहानाहुनी लहान. तर बघा मित्रांनो, ह्या भाषेत आपल्याला चांगल्या प्रकारे समजत नाही, त्याच्यामुळे आपण मराठीमध्ये अर्थ बघणार आहोत. हे बघा, देवाला तुकाराम महाराज विनंती करतात की हे देवा, मला लहानपण दे. मुंगी लहान असते, तिला साखर खायला मिळते. ऐरावत मोठा प्रसिद्ध हत्ती आहे आणि ते क्षीरसागरातून मिळालेले रत्न आहे, पण त्याला लाकडे व्हावी लागतात आणि अंकुशाचा मार मिळतो. अर्थात ज्याच्या अंगी मोठेपण आहे त्याला फार कष्ट सोसावे लागतात, म्हणून लहानाहून लहान व्हावे हेच चांगले असे ओळखा. बघा किती चांगल्या प्रकारे अर्थ आपल्याला समजून सांगितलेला आहे इथं. धन्यवाद.